नमस्कार. पार्थने काव्याला कॉलेजच्या बाहेर बसलेलं बघितलेलं असतं, त्यामुळे पार्थने काव्याला फोन केलेला असतो आणि पार्थ काव्याला म्हणतो, काव्या तुम्ही कुठे आहात? तेव्हा लगेच काव्या म्हणते, माझं खूप महत्त्वाचं लेक्चर आहे, त्यामुळे मी कॉलेजमध्ये आहे. हे ऐकून पार्थच्या डोळ्यात पाणी येतं. पार्थ फोन ठेवतो आणि पार्थ स्वतःशीच बोलतो, काव्या रोज येऊन कॉलेजच्या बाहेर बसतात. खरं सांगायचं तर त्यांचं हे वागणं मला अजिबात आवडलं नाही. त्यांना खूप त्रास होतोय आणि मला त्यांचा हा त्रास बघवतच नाही. मुळात मला त्यांच्या या त्रासाचं काहीतरी उत्तर शोधून काढलं पाहिजे, पण काय करू मलाच कळत नाही. काव्याशी कसं बोलू ते मलाच समजत नाही, पण काही करून मला लवकरात लवकर या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावलाच पाहिजे. म्हणून पार्थ काव्याजवळ जातो. तेव्हा मात्र काव्याची नजर पार्थवर पडते. तेव्हा लगेच काव्या पार्थला बोलते, पार्थ तुम्ही इथे काय करताय? त्यावेळेला पार्थ म्हणतो, का धक्का बसला का? काव्या तुम्ही किती दिवस माझ्याशी खोटं बोलणार आहात? काव्या तुम्हाला जर का काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला सांगा. खरं सांगायचं तर मला तुमच्या त्रासाचं उत्तर शोधायचं आहे, मला तुमचा त्रास नाही बघवत. तेव्हा काव्या बोलते, माझा त्रास नाही बघवत? मुळात माझं लग्न तुमच्याशी झालं तेव्हापासून मला त्रासच सहन करावा लागतोय. माझ्या आयुष्यात एखादा सुद्धा सुखाचा दिवस नाही. खरं तर मला सुद्धा कळत नाही की कसं वागावं ते, पण आता मात्र खरंच बस. आता काही झालं तरीसुद्धा मला माझं उत्तर मिळायलाच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प राहू शकत नाही. लवकरात लवकर माझ्या प्रश्नाचं उत्तर मला शोधलंच पाहिजे. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडलेली असते आणि काव्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला पार्थ म्हणतो, तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला नक्कीच मिळेल, पण तुमचा प्रश्न तरी काय आहे ते तरी मला सांगा. काव्या खरं सांगायचं तर मला तुमच्या या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. तुम्ही रोज खोटं बोलून जर का इथे उन्हात येऊन बसत असाल तर तुम्ही मला स्पष्ट काय ते सांगा. तेव्हा मात्र काव्या काहीच बोलत नसते. शेवटी पार्थ काव्याचा हात पकडतो आणि तिला फरफटत गाडीत बसवतो. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पार्थ तुम्ही काय वागताय कळतंय का? त्यावेळेला पार्थ बोलतो, गप्पा बसा, आता तोंडातून एकही शब्द काढू नका. आजपर्यंत तुम्ही माझा चांगुलपणा बघितला असेल, पण आता राग बघाल. तेव्हा मात्र काव्या खूपच घाबरते आणि मोठ्याने बोलते, पार्थ तुम्ही काय करताय? तेव्हा पार्थ बोलतो, घाबरू नका, मुळात तुम्हाला घाबरायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं ना तरीसुद्धा मी कोणत्याच वाईट गोष्टी तुमच्या बाबतीत करणार नाही.
एक गोष्ट लक्षात ठेवायची काव्या, तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय. आणि तशीच पार्थने गाडी चालू केलेली असते आणि सरळ येऊन ती गाडी घरासमोर थांबवलेली असते. तेव्हा पार्थ उतरतो आणि काव्याचा हात पकडत तिला घरात फरफटत आणतो. तेव्हा नंदिनी पार्थला बोलते, पार्थ काय झालंय? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नंदिनी पाणी डोक्यावरून जायला लागलंय. नंदिनी आपल्याला काव्या रोज सांगतात की त्या कॉलेजमध्ये जातायत, पण त्या कॉलेजमध्ये जाऊन बाहेर उन्हात बसलेले असतात. नंदिनी प्लीज हे सर्व थांबवा, खरंच मला कंटाळा आला या गोष्टीचा. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला काव्याला समजून घेण्याचा मी प्रयत्न करतो, पण त्यांचा उद्धटपणा, त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं मला नाही सहन होत. आमचं लग्न झालंय ना, मी सुद्धा माझ्या लग्नाला कसा सामोरं गेलो ते माझं मला माहिती आहे, पण तरीसुद्धा मी काव्याला मनापासून स्वीकारलं. काव्याच्या प्रत्येक गोष्टीमध्ये माझा आनंद शोधण्याचा प्रयत्न करतो, पण काव्या काय करतायत, स्वतःचाच उद्धटपणा मला जाणवून देतात. माझ्याशी चांगलं बोलतच नाहीत, उलट मलाच नाही नाही ते बोलत असतात. आता तर मला त्यांच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. आता खूप झालं, आता जे काही आहे ते सर्वांसमोर आणायचं आणि एकदाचा सोक्षमोक्ष लावायचा. तेव्हा मालिनी बोलते, पार्थ थांब, काय करतोयस? पार्थ तुला एवढा रागात मी बघितलंच नाही. तेव्हा मात्र पार्थ बोलतो, कारण आई मला एवढा कधी राग आलाच नाही, पण खरं सांगू का आई, मला तर आता कळून चुकलंय, काही झालं तरीसुद्धा मला कोणत्याच गोष्टीत बोलायचं नाही. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मला व्यवस्थित करायच्या आहेत आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन. तेव्हा मात्र पार्थ बेडरूममध्ये गेलेला असतो आणि काव्याचा बोजा बिस्तरा आवरतो. तेव्हा लगेच मालिनी नंदिनीला बोलते, नंदिनी पार्थ कधीच चिडलेला नाही, तो पहिल्यांदाच एवढा चिडलाय. नंदिनी काहीतरी भयानक झालंय म्हणूनच पार्थ चिडलाय ना. नंदिनी हे सर्व थांबव, नाही तर खूपच विचित्र घडेल. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, तुम्ही शांत व्हा, तुम्हाला घाबरायची गरज नाही, मी आहे ना, मी काय ते बघते, तुम्ही नका काळजी करू. तेव्हा लगेच नंदिनी असं बोलताच पार्थ बोलतो, नंदिनी या वेळेला मला अडवण्याचा प्रयत्न करू नका. आणि पार्थ काव्याचा बोजा बिस्तरा बाहेर घेऊन आलेला असतो आणि तो काव्याला बोलतो, काव्या तुम्ही माझ्यामुळे तिथे जाऊन एवढ्या उन्हात बसता, तुम्हाला माझ्यामुळे त्रास होतोय ना, तुम्हाला माझ्यापासून लांब व्हायचं आहे ना, ठीक आहे तुम्ही माझ्यापासून लांब व्हा, मी तुम्हाला अजिबात अडवणार नाही, पण तुम्ही ज्या पद्धतीने वागता ना काव्या, ती पद्धत चुकीची आहे. तुम्ही जर का माझ्याशी नीट बोलला असतात आणि नीट बोलून जर का तुम्ही मला उत्तर मागितलं असतं तर मी नक्कीच दिलं असतं, पण तुम्ही माझा अपमान केलात. काव्या, मी तुमच्याशी नीट वागण्याचा प्रयत्न करतोय पण नाही. तुम्हालाच जर का आपलं लग्न निभवायचं नसेल, तुम्हाला जर का आपल्या लग्नात इंटरेस्टच नसेल तर मला तुमच्यासोबत संसार करायचा नाही. आणि लगेच पार्थ काव्याचा हात पकडतो आणि तिला बाहेर घेऊन जात असतो. त्यावेळेला मालिनी मोठ्याने बोलते, पार्थ काय झालंय, अरे कुठे घेऊन चाललायस? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, माझी जबाबदारी आहे काव्या आणि मी माझ्या जबाबदारीला तिच्या माहेरी सोडायला चाललोय, तिच्या आई वडिलांकडे. तेव्हा लगेच काव्या बोलते, पार्थ प्लीज तुम्ही शांत व्हा. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नाही, आजपर्यंत मी शांतच होतो पण आता नाही. आता मला शांत व्हायचं नाही, तर मला शांतपणे तुम्हाला विचारायचं आहे. तुम्ही जा माझ्या आयुष्यातून काव्या, तुम्ही जा. कारण तुम्ही जर का माझ्या आयुष्यातून निघून गेलात ना तरच सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील आणि तरच सगळं काही नीटच होईल. मला खरं तर तुमच्या या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय. मुळात मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तुम्ही असं का वागताय तेच मला कळत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा काव्या, एक ना एक दिवस तुम्हाला माझ्या प्रेमाची जाणीव होईल. कदाचित तेव्हा आपण दोघं एकत्र येऊ, पण आता मात्र तुम्ही इथून निघून गेलेल्याच बऱ्या. तेव्हा नंदिनी बोलते, पार्थ एवढा टोकाचा निर्णय घ्यायची गरज नाही. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नंदिनी पुरे. नंदिनी काय आहे ना, प्रत्येक वेळेला आपल्याच मनासारखं होईल असं नसतं ना, कधीतरी त्यांच्या मनासारखं सुद्धा व्हायला पाहिजे. आणि खरं सांगायचं तर त्यांच्या मनासारखं झालंच पाहिजे. तेव्हा मात्र नंदिनी पार्थकडे बघतच बसते. त्यावेळेला लगेच मालिनी बोलते, पार्थ काव्या कुठेच जाणार नाही. पार्थ या घरची काव्या सून आहे, त्यामुळे तू तिला घरातून बाहेर काढू शकत नाही आणि हा निर्णय तुझ्या आईचा आहे. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, आई प्लीज काव्याला उगाच या गोष्टीमध्ये अडकवू नकोस. तेव्हा काव्या पार्थचा हात झटकते आणि तिच्या बेडरूममध्ये निघून जाते. तेव्हा लगेच मालिनी बोलते, पार्थ काय झालंय? तेव्हा पार्थ हमसाहमसी रडायला लागतो आणि म्हणतो, मी हरलो आई, मी हरलो. मी काव्याला समजून घेण्याचा प्रयत्न करतोय पण काव्या मात्र रिस्पॉन्सच देत नाहीत. त्यांचं काय खटकलंय, त्यांच्या मनात नक्की काय चालू आहे तेच मला कळत नाही. मला खरं सांगायचं तर काव्याच्या मनाचा थांग पत्ताच लागत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर काव्या आणि जीवाबद्दल नंदिनी आणि पार्थला कळेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.